नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री स्पेशल देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी मस्त कुरकुरीत अशी कडाकणी कशी तयार करायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर हे मैदा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा मोठी पळी मी कडकडीत अशी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मी त्यामध्ये घालत आहे. तर इथे मी 5 चमचे तेल टाकलेलं आहे आणि हे गरम आपल्याला तेल पिठाला असं चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तेल सर्व पिठाला आपल्या चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कडाकण्या मस्त कुरकुरीत अशा होतात. त्याचबरोबर 1.25 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एकदम 5 चमचे मी पिठी साखर घेतलेली आहे आणि ही साखर मी पाण्यामध्ये मिक्स करून अशी घेतलेली आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पिठाचा घट्ट असा गोळा तयार करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण एकदम असं बरोबर आहे, थोडंही कमी जास्त हे पाणी होत नाही. तर बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर बघू शकता, तर आता हे पीठ आपल्याला 10 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून तेल गरम करण्यासाठी मी ठेवणार आहे. तर तेल गरम होईपर्यंत आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर छोट्या छोट्या लाट्या तयार करून कडाकण्या करू शकतात. इथे मी मोठी चपाती तयार करून घेणार आहे आणि त्याच्या वाटीच्या साहाय्याने कडाकण्या तयार करणार आहे. तर बघू शकता, इथे मी एक मोठी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. तर इथे मी फक्त मैद्याच्याच अशा कडाकण्या तयार करत आहे. तुम्हाला जर इथं गव्हाच्या पिठाच्या गूळ टाकून करायच्या असतील तशा पण खूप छान होतात. तर तशा पद्धतीने पण तुम्ही कडाकण्या करू शकतात. तर बघू शकता, इथे मी मोठी चपाती लाटून घेतलेली आहे आणि वाटीच्या साहाय्याने एका चपातीपासून मी 3 कडाकण्या तयार करत आहे. तर अशा पद्धतीने मी कडाकण्या तयार केलेल्या आहेत. इथे कडाकणी आपली तेलामध्ये फुगू नये यासाठी मी काटे चमच्याच्या सहाय्याने त्याला होल करून घेतलेले आहे आणि तेल गरम झाल्यावर आपल्याला त्या कडाकण्या त्यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती मस्त अशी आपली कडाकणी तयार झालेली आहे. तर ही कडाकणी तळण्यासाठी आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या कडाकण्या मऊ लुसलुशीत होणार नाहीत, एकदम कडक व्हायला पाहिजेत. मंद आचेवर तळल्यामुळं कडकपणा येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती मस्त अशी कडाकणी आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व कडाकण्या तळून घेणार आहे. तर बघू शकता किती मस्त अशा आपल्या कडाकण्या झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक. तयार झालेली आहे, खरपूस अशी झालेली आहे, एकदम अशी मस्त. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी.